नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओत आणलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आता एकदाच तीन हजार रुपये इथे जमा होऊ शकते. मित्रांनो बघा, तुमच्या यादीत नाव आहे का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, लाडक्या बहिणीसाठी ही मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या जून महिन्याच्या हप्त्याची वाट हे अनेक महिला बघत आहे. अजूनही पैसे मिळालेले नाहीत, मात्र जून महिना संपलाय व आता जुलै महिना चालू झालेला आहे. बँक खात्यात बारावा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये जमा झालेले नाही, त्यामुळे महिलांच्या मध्ये चिंता आणि प्रश्न वाढलेले आहे. मित्रांनो बघा, आत्तापर्यंत जूनचा हा हप्ता कुठल्याच लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. आता हे जुलै चालू झालेलं आहे, जुलैची चार तारीख ही आज आहे, मात्र आत्तापर्यंत हा कोणालाच हप्ता मिळालेला नाही. जर आपण सरकारी अधिकाऱ्यांचा जर प्रश्न विचारला ते म्हणतात की एकदा तपासणी पूर्ण झाली की निधी पाठवण्यास प्रक्रिया लगेच सुरू होईल. मित्रांनो बघा, आता लाडक्या बहिणीची बघा तपासणी सुरू आहे. लाडक्या बहिणीचे जे लाभार्थी आहेत यांची इथे दोन तीनदा इथे फेरी मारण्यात येत आहे, म्हणजे तपासणी करण्यात येत आहे. हे जशी तपासणी पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्हाला निधी इथे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. दोन ते तीन दिवसात महिलांच्या खात्यात पैसे येतील. त्यामुळे ज्यांना हप्ता मिळ मिळायची वाट आहे त्यांनी थोडा संयम ठेवायचा आहे असं सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे हे मिळायला उशीर होत आहे. यामागील एक कारण म्हणजे काही लोक इथे लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत, तर ते काही इथे लाभार्थी नसून सुद्धा ते लाभ घेत आहेत. तर त्याबद्दल आपण इथे पुढे बघ बघणारच आहोत. बघा, सध्या आठ लाख महिलांचे अर्ज तपासले जात आहे, त्यात अपात्र महिलांना यादीतून काढलं जात आहे. हीच गोष्ट मे महिन्याच्या हप्त्यासाठी सुद्धा झाली होती, त्यामुळे जून महिन्याचाही हप्ता थांबलेला आहे. मित्रांनो बघा, जे लाभार्थी आहे लाडकी बहीण योजनेचे त्यांची इथे चौकशी करणं सुरू आहे. त्यांचा जो अर्ज आहे हे इथे तपासणी करणं सुरू आहे, त्यामुळे इथे हप्ता यायला उशीर लागत आहे. पैसे देण्याची एक ठरलेली प्रक्रिया असते. पहिल्यांदाच राज्य सरकार निधी मंजूर करते, मग हे पैसे महिला विभागाकडे दिले जातात, त्यानंतर एकत्र खात्यात ठेवले जातात. मग सरकार अधिसूचना काढते आणि शेवटी दोन ते तीन दिवसात हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होतात. मित्रांनो, ही एक प्रक्रिया असते, त्यामुळे त्या प्रक्रियेला थोडा उशीर लागत आहे, कारण इथे जे अर्जाची पडताळणी आहे, अर्जाची जे तपासणी आहे हे इथे सुरू आहे. काही महिलांनी विचारले की जून आणि जुलैचे पैसे म्हणजे तीन हजार रुपये एकदा मिळतील का, याबाबत अजून कुठले स्पष्टीकरण आपल्याला मिळाले नाही. मित्रांनो बघा, जून महिन्याचे जे तुमचा हप्ता आहे हे पंधराशे रुपये हे तुम्हाला मिळणार, पण जून आणि हे जुलै हे दोघं सोबत मिळेल का, तर याबाबत कुठलीच अधिकृत घोषणा आपल्याला शासनाकडून मिळालेली नाही. बघा, दोन हजार चोवीसमध्ये बघा नवीन अर्ज प्रक्रिया बंद झाली होती. मित्रांनो बघा, नवीन अर्ज प्रक्रिया आता बंद झालेली आहे, त्यामुळे अनेक महिलांना अर्ज करता आले नाही. सध्या नवीन अर्ज कधी सुरू होतील हे अजूनही ठरलेले नाही. जेव्हा ठरेल तेव्हा सरकार अधिकृत वेबसाईटवर माहिती देईल. मित्रांनो बघा, कुठलेच नवीन अर्ज आता स्वीकारले जात नाही आहे. जे आपले लाभार्थीचे अर्ज आहेत त्यावरच येथे तपासणी सुरू आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी सांगितले होते की लाडके बहिणांना लवकरच पैसे मिळणार आहेत, पण आजतागत सरकारकडून कुठलीच पक्की तारीख सांगितली गेलेली नाही. मित्रांनो बघा, आपले जे मंत्री आहे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की जे पैसे आहे लवकरच खात्यात येतील, मात्र त्यांनी कुठलीच अशी तारीख दिलेली नव्हती.
या वेळा यावेळी बघा हप्ता उशिरा का येतो याची दोन मुख्य इथे कारण आहे. मित्रांनो बघा, हप्ता तुम्हाला आतापर्यंत न मिळण्याचे इथे काही कारण दिलेले आहे, कारण इथे बघूया. एक म्हणजे काही सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी नियम मोडून या योजनेत अर्ज केले होते. मित्रांनो बघा, काही इथे सरकारी जे कर्मचारी आहे, महिला सरकारी कर्मचारी, त्यांनी या लाडक्या बहिणीचा फायदा घेतला आहे. त्यांनी इथे फॉर्म भरून भरलेला आहे. सरकारने त्याचा तपास सुरू केला आहे, त्यामुळे सर्व यादी पुन्हा तपासली जात आहे. मित्रांनो बघा, हे एक यात कारण आहे की जे अर्ज दिले होते लाडक्या बहिणीसाठी त्यात काही आपले सरकारी कर्मचारी आहे, म्हणजे जे महिला कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा इथे फॉर्म भरला होता लाडकी बहीण योजनेचा. तर हे जेव्हा आपल्या मंत्रीच्या अदिती तटकरे मॅडम यांच्या लक्षात आलं तर त्यामुळे हे जे अर्ज आहे याची परत तपासणी इथे सुरू आहे. त्यामुळे हे तुम्हाला अर्ज मिळा सॉरी निधी मिळायला तुम्हाला इथे उशीर लागत आहे, पैसे यायला उशीर लागत आहे. आणि दुसरे कारण म्हणजे निधी जे म्हणजे पैसे पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. हे पैसे महिला आणि बाल विकास खात्याला पाठवले जातात आणि मगच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होत असते. मित्रांनो बघा, ही जी निधी आहे हे अजित पवार साहेबांना जसं मागच्या व्हिडिओत आपण बघितले की ही निधी मंजूर झालेली आहे. आता ही निधी लवकरच आपल्या महिला बाल विकास विभागाकडे येईल आणि तिथून हे निधी पुढे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो एक मोठी अपडेट आहे बघा, दोन हजार बघा इथे संख्या दिलेली आहे, सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी या, या योजनेचा फायदा घेतला आहे. दोन हजार दोनशे एकोणऐंशी एकोणनव्वद महिलांनी इथे सरकारी कर्मचारी आहेत आणि त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असल्याचं सरकार पडताळणीमध्ये आढळलं आहे. त्या सर्व महिलांना आता ओळख पटली आहे आणि त्यांना या अर्जातून बाद केलं जाईल. त्यांना लगेच या योजनेतून आता बाद केलं जाईल आणि त्यांना इथे कुठलाच आता फायदा दिला जाणार नाही. बघा यामुळे इथे आपल्याला उशीर लागत होता, त्यामुळे आता बघा हे जशी अर्जाची पडताळणी पूर्ण होईल तसे तुम्हाला हे पैसे लाडकी बहीणचे तीन ते चार दिवसात इथे पुढे येणार आहे. कुठलीच अधिकृत तारीख मात्र आतापर्यंत आलेली नाही, यामुळे आपल्याला पैसे मिळायला उशीर होत होता. तर अशा प्रकारची माहिती आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुम्ही पुढे शेअर करा लाडक्या बहिणींपर्यंत. धन्यवाद.